हॅलो, नमस्कार. Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta and this is my first vlog. माझ्या फर्स्ट व्लॉगमध्ये मी माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीचे स्वागत करते. तर चला बघूया माझं आजचं पूर्ण दिवसाचं स्केड्यूल कसं होतं. कारण आज होती दत्त जयंती आणि दत्त जयंतीनंतर परत आज होता मार्गशीर्ष गुरुवार आणि त्यातल्या त्यात पौर्णिमा आणि दर पौर्णिमेला मी सत्यनारायणाची पूजा करते. तर चला बघूया माझं हेक्टिक आणि डिवोशनल म्हणजे एकदम भारी, एकदम प्रसन्न वाटणारं स्केड्यूल होतं. काम पण तेवढंच झालं. तर चला बघूया. माझी तर सकाळ खूप प्रसन्न झाली, कारण मी उठल्या-उठल्या दत्त महाराजांचे, स्वामी महाराजांचे स्टेटस बघितले दत्त जयंतीनिमित्तचे आणि ते बघून अजून खूप प्रसन्न वाटलं आणि एनर्जी मिळाली की काम करण्यासाठी, है ना. नंतर मी सगळं माझे मॉर्निंग वर्क्स आवरून उंबरठा पूजन केलं. उंबर उंबरठा पूजन मी रोज करते, कारण मला खूप प्रसन्न वाटतं, म्हणजे दिवस चांगला जातो. आणि सगळ्यात खास म्हणजे काल मी उंबरठा पूजन करताना खूप पक्ष्यांचे आवाज उरले, तुम्ही ऐकू शकता. हे सगळे आवाज मला गावाकडं असल्यासारखी जाणीव करून देत होते आणि खूप भारी वाटलं. नंतर मी रांगोळी काढली आणि मी उंबरठ्यामध्ये हळदीचं लेपन करते. परत हळदीचं लेपन खाली जमिनीवर करून पण रांगोळी काढते. ते खूप ट्रेडिशनल आणि छान वाटतं, की असं कोणाला बघून किंवा असं कोणाचं ऐकून नाही, याच्या मागचं रहस्य पण माहीत नाही, पण स्वतःला मस्त वाटतं आणि प्रसन्न. मी रोज सकाळी असंच करते, हळदीचं लेपन करून त्यावर सुंदर अशी रांगोळी काढते, मला जमेल तशी. आणि त्यानंतर मी माझ्या मिस्टरांचा डब्बा करायला सुरुवात केली. डब्यामध्ये मी धपाटे, शेंगदाण्याची चटणी, दही बनवली. त्यांना नाश्ता, चहा म्हणून नाश्त्यासाठी आणि चहा दिला. नंतर त्यांना मी सोडायला गेले स्टेशनला. त्यांना बाय करून घरी परत आले. राहिलेले आपले घरचे कामं केले, भांडे वगैरे धुतले, बेसिन साफ केलं आणि मला पूर्ण क्लीन केल्याशिवाय चांगलं नाही वाटत असं दुसरं काम करायला. मला आधी पूर्ण क्लीन करून सगळं मस्त करायला आवडतं. मग मी पूर्ण क्लीन केलं आणि माझं आवडीचं काम आहे की भांडे घासणे, बेसिन क्लीन करणे, असं वेगळ्या लेवलचं सॅटिस्फॅक्शन मिळतं. त्यातल्या मला कपडे धुवायला बिलकुल नाही आवडते, पण हे भांडे धुवायचं मला किती पण भांडे द्या, मी धुवू शकते. नंतर फरशी पुसून घेतली, कारण मला तिथं पूजा मांडायची होती आज घरात. खूप जास्त मोठी पूजा मांडायची होती, त्याच्यामुळे पूर्ण घर स्वच्छ पुसून घेतलं. त्यानंतर मी माझं आवरून सगळं झाल्यावर बाहेर निघाले दत्त जयंतीमुळे दत्त महाराजांच्या दर्शनासाठी. काढली मग माझी स्कूटी आणि निघाले. जवळच होतं मंदिर, रोडवरच आहे. म्हणजे रोज बघते मी तर आता दर्शन घेते, तर आज जावं म्हटलं नुसतं बघण्यापेक्षा. तिथं गेले तर खूपच भारी तिथलं वातावरण होतं आणि दत्त महाराजांचं खूप दर्शन घेतलं, महाराजांना प्रार्थना केली. तिथं खूप सजवलं होतं, डेकोरेशन केलं होतं, गर्दी पण होती. नंतर प्रसाद घेऊन घरी आले आणि नंतर सुरुवात केली माझ्या पूजेची आवरायला. तर हा बॅकड्रॉप पडदा आहे की मी दिवाळीला मागवला होता लक्ष्मीपूजनसाठी. तर चला म्हणलं आज परत याची म्हणजे मांडूया, कारण छान दिसेल महालक्ष्मीच्या. आणि तीन पूजा करायच्या होत्या, त्याच्यामुळं हा पडदा बरोबर तिन्ही पूजासाठी बॅकड्रॉपला बसला होता. नंतर पूर्ण साफ केलं सगळे चौरंग वगैरे आणि नंतर मग मी ते डेकोरेशनचं सामान होतं वरी, तर ते केलं की काहीतरी नवीन करावं म्हणून, की असं म्हणजे मला डेकोरेशनचा खूप आवड आहे आणि क्रिएटिव्ह क्रिएटिव्हिटी करा वाटते मला कोणत्या पण गोष्टीपासून आणि सुचतं पण मला लगेच त्या त्या वेळेला. तर मी करते, ट्राय करते की ते चांगलं वाटू नाही वाटू, पण मला भारी वाटतं करून आणि एकदम मला परफेक्ट हवं असतं. परफेक्ट झाल्याशिवाय मी त्याला सोडतच नाही. तर मग मी त्या त्या उरल्या होत्या दिवाळीला मी ऑर्डर केला होता, तर त्याला मी वेल वगैरे लावून घेतले, कारण ते देवीच्या दोन्ही साईडला ठेवायचे होते. मग त्यांना ते वेल लावून घेतलं, कारण ना मला केळीचे खांब पाहिजे होते डेकोरेशनसाठी, ते मिळाले नाही, म्हणून काहीतरी हिरवळ असावं म्हणून मी घरच्या कुंड्या मांडल्या आणि तिथे ते वेल लावले. आणि केळीचे खांब मार्केटमध्ये कुठंच भेटले नाही. सत्यनारायण पूजेला पण पाहिजे होते आणि देवीच्या पूजेला पण. तर नंतर मी हे केलं, डेकोरेशन केले आणि ते मला इतकं परेशान केलं ना, ते चिटकतच नव्हतं ते डबल टेपनी वगैरे, म्हणजे तरी मी झाले परेशान. मी खूप झटत असते, मग ते होऊन जातं एकदम छान. नंतर मी परत मांडायला पूजा मांडायला सुरुवात केली. सगळ्यात पहिले दत्तात्रय महाराजांची पूजा केली, कारण दत्त जयंती आणि दत्त जन्म साडेबारा वाजता असतो, त्यामुळे सगळ्यात पहिले दत्त महाराजांची पूजा करायला सुरुवात केली. महाराजांच्या मूर्तीला, दत्त महाराजांच्या मूर्तीला मी अभिषेक घातला. सगळ्यात पहिले दिवा लावून घेतला, म्हणजे कोणतीही पूजा करायच्या अगोदर आपण दीपपूजन केलंच पाहिजे. दिवा चालू पाहिजे. नंतर महाराजांच्या फोटो पुसून घेतला, त्यांची पूजा केली, अभिषेक घातला पंच पंचामृताने. नंतर साडेबाराच्या दरम्यान म्हणजे बारा चाळीसला महाराजांचा जन्म असतो, तर मी तेव्हा गुरुचरित्राचा चौथा अध्याय वाचायला सुरुवात केली.
झाले की पुन्हा आपण धन्य दिवाने पूजा करीत आनंद वास केला भवानीला सांगितले संबोधन होता.
आणि चौथा अध्याय वाचताना अक्षरशः मी एकटीच घरी होते, माझ्या अंगावर असे शहारे, म्हणजे ती गोष्ट ऐकून महाराज दत्त महाराजांचा जन्म कसा झाला, माझ्या अंगावर असे शहारे आले होते.
पासून उठून दुसरे श्रवणी पाय जरा झाले आणि आपो नारायण म्हणून पाय वेदवती याचे कारणे आपो नारायण आपणास वास संजय ब्रह्मा आणि हिरण्यगर्भ झाले.
पण मला खूप खूप भारी वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. असं वाटलंच नाही की मी एकटी करतेय, एकटी आहे, पण खूप प्रसन्न वाटलं. नंतर अध्याय वाचून झाला, अध्याय पूर्ण वाचल्यानंतर महाराजांचा जय जयकार केला.
झाले. हिरण्यगर्भ झाले आणि
जय जयकार करताना आपण तसंच असं साक्षात दत्त महाराज आहेत असं खूप मनातून केलं ना आपण, तर खरंच खरंच अनुभव येतात, मला तर येतात.
आवश्यक होती. तेथे ब्रह्माने देखा झाले देखा एका पाशी भवानीच्या दोन्ही भावनी.
त्यानंतर मी मार्गशीर्षच्या गुरुवारचं पूजा करायची होती, तर अ, देवीला सजवायला सुरुवात केली. मी हे वस्त्र मी मार्केटमधून आणले होते आधीच आणि वस्त्र दागिने सगळे, तर ते मी देवीला वस्त्र घातलं. मला आज अंबाबाई म्हणजे कोल्हापूरच्या अंबाबाईचं रूप करायचं होतं देवीला, तर मग मी ते करायला सुरुवात केली. देवी म्हणजे मांडताना पण ते सगळं व्यवस्थित करताना पण मला खूप परेशान केलं देवीने. मी प्रार्थना करत होते की की ब बसावा म्हणजे है ना, परेशान नका करू, कारण बार-बार ते पडत होतं खाली.
त्यामुळे परत तसं कसंबसं मी मस्त थोडेसे एफर्ट्स घेऊन केलं. देवी मस्त सजल्या होत्या. नंतर थोडासा ब्रेक म्हणून उपवास होता, त्यामुळे नंतर चहा बनवला. काहीच खाल्लं नव्हतं सकाळपासून, कारण दिवसभर सगळे कामं करायचे होते. मग थोडासा चहा घेतला, मग बरं वाटलं. चहा आपला फेवरेट आहे, म्हणजे ते दिवसभर काय नाही दिलं तरी मध्ये-मध्ये चहा दिला तरी ओके होऊन जातं. नंतर त्यानंतर सत्यनारायण पूजेची मांडणी करून घेतली, कारण एकदाच पूजा मांडला म्हणलं सोपं जातं. मग सत्यनारायणची पूजा मांडली. त्यानंतर पौर्णिमा असल्यामुळे मी आपलं उतरंड म्हणजे धान्याची उतरंड मी रोज देवघरात ठेवते, तर दर पौर्णिमेला चेंज करते. तर ते उतरंड रिकाम्या करून भरून घेतल्या. त्यातले राहिलेले म्हणजे त्यातले असलेले ते पहिले धान्य, गहू, ज्वारी, तांदूळ हे आपल्या आपल्या रोजच्या खायच्या वापरात टाकायचे असतात. ते मग मी ते वापरात घेतले आणि नवीन उतरण भरवली. परत काल अन्नपूर्णा मातेची पण जयंती होती. असं वाचलं होतं, मला एवढं माहीत नव्हतं ते, पण मी वाचलं होतं. तर मग मी ती त्याच्यामुळे मी म्हणजे त्यांच्या त्यांची पण पूजा केली अन्नपूर्णा देवीची. त्या तांदूळ बदलले. दर शुक्रवारी मी अन्नपूर्णा मा देवी तांदळात ठेवते, तर ते तिथले तांदूळ बदलले. ते पण तांदूळ मी रोजच्या वापरात वापरते, कारण देवीचा प्रसाद म्हणून, देवीचा आशीर्वाद म्हणून. परत पूर्ण उतरंडीला हळद कुंकू लावून त्यांची पूजा केली व्यवस्थित. आणि मला ना असं हळद कुंकू असं एकदम मोठं मोठं लावायला आवडतं. ते खूप असं अट्रॅक्टिव्ह बघून मन प्रसन्न वाटतं. मनाला प्रसन्न वाटण्यासाठी काही पण करते मी. परत उतरण देवघरामध्ये अरेंज केली. खूप जण दोन दोन उतरंड वापरतात की ते दोन्ही साईडला असतात, म्हणजे असं काही नसतं, डिपेंड ऑन असतं ते, की पाहिजे एक ते धान्यांचं एक महत्त्व असतं म्हणून देवघरात. नंतर मी तिन्ही पूजांपुढे रांगोळी काढल्या त्यांच्या त्यांच्या, जसं की दत्तात्रयापुढे गुरुदेव दत्त अशी रांगोळी काढली. मस्त असं क्रिएटिव्ह रांगोळी काढली होती की मला लगेच सुचली की ते तीन म्हणजे तीन तिघांचे तोंड वगैरे काढून. त्यानंतर मी स्वयंपाक करायला सुरुवात केली, कारण बाकीचे पूजा मला म्हणजे सत्यनारायण वाचन, मार्गशीर्ष म्हणजे महालक्ष्मी पोथीचं वाचन मला नंतर करायचं होतं. आधी नैवेद्य वगैरे दाखवून मग पूजा करून एकदाच आरती पण करता येते. आणि घरी एकटीच होते तर मग मिस्टरांची पण वाट बघत बसते, ते येतील आणि म्हणजे थोडं चांगलं वाटतं आरती वगैरे करताना, थोडं घर भरून. तर सध्या आम्ही दोघंच आहेत, की माझे म्हणजे सासू-सासरे वगैरे थोडे गावी गेलेले आहेत. त्यामुळे मग आम्ही मी स्वयंपाक करायला सुरुवात केली. विचार केला होता दत्त महाराजांच्या आवडीचे सगळे पदार्थ बनवावेत, पण मला काही पॉसिबल झालं नाही ते घाई गडबडीमुळे, कारण रोजचं स्केड्यूल खूप हेक्टिक पण असतं, कारण माझा अभ्यास वगैरे पण चालू असतो कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा. त्यामुळे मग मी कुकर लावलं वरण भाताचं. त्यानंतर वरण भात तर सगळ्या आपण कोणताही स्वयंपाक केला तरी करतोच ना, तर ते ते खास आहे वरण भात एव एव्हरग्रीन. तर ते लावल्यानंतर मग मी मिस्टर माझे थोडे गावाकडे गेले, त्यांनी करड्याची भाजी आणली होती, पालेभाजी. तर काहीतरी पालेभाजी करावी म्हणून करडीची भाजी घ्याय करायला सुरुवात केली. ती स्वच्छ धुवून आधी कापून घेतली आणि नंतर मग करडीची भाजी तयार केली. आणि मला विचार आला की पहिले लहानपणी आठवलं मला की आपण गाव गावाकडे शेतातल्या वेगवेगळ्या भाज्या, करडीची, हरभऱ्याची, अ, तुरीच्या शेंगा, अजून त्या कोणकोणत्या भाज्या अशा, ते तांदूळ कुंजरा असं काहीतरी ते असतं. मला सगळ्या गोष्टी आठवतात. असं काही पण गोष्टीकडे बघितलं की मला लगेच क्लिक होतं. माझी आजी बनवून द्यायची आम्हाला आणि मस्त वाटायचं. आजकाल सगळं विकत घ्यावं लागतं, पण पहिल्या गोष्टी आठवून मस्त वाटतं. नंतर मी कणिक अ, मळायला सुरुवात केली. कणिक मळून घेतलं आम्ही, म्हणजे पूर्ण स्वयंपाकाच्या आधी मी कणिक मळून ठेवते, बाकीचे मग स्वयंपाक करते. कारण ते पीठ मस्त मुरतं, नंतर पोळ्या खूप सॉफ्ट होतात. म्हणजे आधीच असं आदर-आदर थोडं मुरून ठेवते, नंतर परत त्याला अ, हे करून म्हणजे मळून घेऊन चांगलं तेल वगैरे लावून छान कणिक म्हणजे पोळ्या खूप मस्त होतात. म्हणजे मला पहिले असे माहीत नव्हतं, पण हे लग्न झालं तेव्हापासून असं रोज-रोज करून-करून अ, सवय झाली. आता नवीन-नवीन गोष्टी कळायला लागल्या, की त्या जुन्याच असतात पण आपल्यासाठी नवीन असतात. मग नंतर भाजीला फोडणी दिली मस्तपैकी शेंगदाण्याचा कूट, कांदा वगैरे टाकून. मला अशा पालेभाज्या अशा मोकळ्या सुक्या केलेल्या खूप आवडतात. मग नंतर अ, म्हणजे कुकर झालं होतं शिजून, वरण हे वरण हटून फोडणी दिलं, भज्याचं पीठ कालवलं नंतर. आणि त्यानंतर शिरा घ्यायला सुरुवात केली. शिरा करायला, कारण सत्यनारायणच्या पूजेला शिरा पाहिजे होता आणि काही गोड म्हणून पण शिरा होत होता. म्हणजे मग ड्रायफ्रुट्स वगैरे फ्राय करून तुपामध्ये शिरा बनवला. नंतर पीठ चांगलं मुरलं होतं. नंतर पो पोळ्या करायला सुरुवात केली. अ, पोळ्या करत असतो तोपर्यंत माझे मिस्टर आले होते. मग मध्येच अ, डोर उघडण्यासाठी जावं लागलं. तर मग माझ्याकडून ते एक पोळी करपली पण. अ, पण ठीक आहे. पण बाकीच्या सगळ्या पोळ्या चांगल्या झाल्या. तर दोघंच असल्यामुळे लिमिटेड स्वयंपाक करायचा करायचा होता. म्हणजे जेवढा नैवेद्याला तेवढाच, म्हणजे ते नैवेद्यापुढचे ताट आम्हाला घ्यायचे होते जेवायला. मी असंच करते नेहमी, कारण एक्स्ट्रा करून ते वाया घालण्यापेक्षा किंवा शिळं खाण्यापेक्षा वगैरे.
सगळं झाला स्वयंपाक.
मग तिन्ही पण देवांचे ताट मांडून घेतले व्यवस्थित आणि ताटामध्ये सलाड म्हणून काकडी, आपलं गाजर वगैरे ठेवलं. मस्त वरण भात, तूप, अ, शिरा, भजे, पापड असंच पूर्ण केलं होतं. अ, <clears throat> आणि पोळ्या पोळ्याचे असे काप करून ठेवते मी लहानपणी. म्हणजे आमच्या घरी कोणते पण पाहुणे आले ना, तशा पोळ्या अशा कापून ठेवायच्या, अशा चांगल्या वाटा. मग मी पण तसंच करते. मग नंतर अ, गुरुदेव दत्तांना, परत अ, तिन्ही पण देवांना नैवेद्य दा नैवेद्य दाखवायचा होता, पण दाखवला नाही, कारण आधी पोथी वाचून घेतली. अ, नंतर ते आल्यावर त्यांनी अं, सत्यनारायणाची पोथी वाचली आणि मी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची म्हणजे देवीची पोथी वाचली. तर अ, म्हणजे सत्यनारायणाची पोथी मो मोठी आहे ना, आणि कसं माणसांना रोजचं वाचण्याची सवय नसते. आपण कसं नेहमी स्तोत्र मंत्र वाचत असतो, तर आपल्याला सवय असते, युज्ड टू असतो आपण त्यामुळे. आणि गुरुवारची पोथीची कथा पण म्हणजे अ, छोटी आहे पोथी ती, त्याच्यामुळं माझी लवकर झाली. आणि नंतर तोपर्यंत मी ताट वगैरे आणून ठेवले त्यांची. नंतर पोथी वाचून झाली. नैवेद्याचे ताट आणल्यावर मी नैवेद्य मांडायला सुरुवात केली आणि जे स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितल्याप्रमाणे मी नैवेद्य दाखवते. लहानपणापासून माझ्या आईने शिकवलेलं मला ते. आणि मग नैवेद्य दाखवून झाल्यावर तिन्ही देवांची आरती केली. तिन्ही आरत्या म्हणून अ, दत्तात्रय महाराजांची, देवीची आणि सत्यनारायणाची आणि गणपतीची. सगळ्यात पहिले गणपतीची आरती.
एवढं म्हणून आरती केली आणि आज असाच दिवस संपल्यानंतर आम्ही जेवण केले आणि चलो संपला दिवस. Thank you for watching.